नमस्कार, Police Star News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. लाडक्या बहिणीनो सावधान, सायबर हल्ले वाढण्याची शक्यता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये अर्ज करणाऱ्या महिलांनी फसवणूक टाळण्यासाठी सायबर हल्ल्यापासून सावधान राहावे. यामध्ये फसवणुकीचे कॉल येऊ शकतात. या योजनेच्या नावाखाली काही लोक डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा पहिला हप्ता जमा करण्याच्या बहाण्याने तुम्हाला कॉल करू शकतात किंवा त्या कॉलमध्ये व्यक्ती तुमच्याकडून OTP मागू शकतो किंवा एखादी लिंक पाठवून त्यावर क्लिक करण्यास सांगू शकतो. जर तुम्ही त्या लिंकवर क्लिक केले किंवा OTP दिला तर तुमचा फोन हॅक होऊ शकतो, ज्यामुळे तुमचे बँक खाते रिकामे होण्याची शक्यता आहे. यामुळे कुठल्याही अनधिकृत व्यक्तीस OTP देऊ नका आणि अनोळखी लिंकवरती क्लिक करू नका. अधिकृत माहिती आणि खात्रीशीर स्रोताकडूनच माहिती घ्या आणि सायबर हल्ल्यापासून सावधान राहा. जर समजा कोणत्या लाडक्या बहिणीला अशा सायबर हल्ल्याचा फोन आला तर सायबर हेल्पलाईन क्रमांक 1930 या नंबरवरती संपर्क साधा.